नमस्कार मित्रांनो, आज मी घेऊन आली आहे mrutuyanjay भाग 10, अंतिम सामना. हा दिवस टाळता येणारा नव्हता. जन्मापासून ज्या नावाशी माझं नशीब बांधलं गेलं होतं ते म्हणजे अर्जुन. आज रणांगणावर भाऊ विरुद्ध भाऊ उभे होते. मी कर्ण आणि हा माझा अंतिम सामना. सूर्य वर आला, रणांगण थरथरत होतं. दुरून मी त्याला पाहिलं. अर्जुन गांडीव हातात, कृष्ण सारथी आणि मी एकटा माझ्या शापांसह. दोन रथ समोरासमोर आले. आकाशात बाणांचा वर्षाव सुरू झाला. अर्जुनाचा प्रत्येक बाण अचूक होता. माझा प्रत्येक बाण उत्तर देत होता. आकाश अंधारलं, भूमी थरथरली, देवही थांबून पाहत होते. लोक म्हणाले, हा युद्ध नाही, ही नियतीची लढाई आहे. मी अर्जुनाचा रथ हादरवला. त्याचं धनुष्य क्षणभर थांबलं. कृष्णही सावध झाले. त्या क्षणी मी त्याला मारू शकलो असतो, पण माझ्या मनात आईची आठवण आली, कुंतीचं वचन. मी थांबलो. मी स्वतःला म्हटलं, विजय मिळवून धर्म हारायचा नाही. अर्जुन जिंकला तर नियती जिंकेल, मी जिंकलो तर अधर्म. आणि तेव्हाच माझ्या रथाचं चाक मातीमध्ये अडकलं. भूमीचा शाप होता ना. मी खाली उतरलो, चाक सोडवायला लागलो. मी अर्जुनाला ओरडलो, थांब, योद्धा नियम पाळतो. कृष्ण शांत होते, अर्जुन गोंधळलेला होता. मी वर पाहिलं, आकाश शांत होतं. माझं आयुष्य डोळ्यांसमोर आलं. अपमान, दान, संयम, मैत्री. मी हसलो. अर्जुनाचा बाण माझ्या दिशेने आला. क्षणभर सगळं थांबलं आणि मी पडलो. सूर्य ढगाआड गेला. रणांगणावर शांतता पसरली. कृष्ण म्हणाले, आज एक महान योद्धा गेला. माझा देह पडला, पण माझी कथा इथे संपली नाही. कारण माझा मृत्यू पराभव नव्हता, तो होता माझ्या जीवनाचा खरा विजय. हे ऐकूया mrutuyanjay भाग 11मध्ये. हा भाग डोळे पाणवणारा असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, कर्ण हादरला की इतिहास जिंकला?